तुषार भाऊ नमस्कार.
नमस्कार साहेब.
तीन दिवसापूर्वी जुन्नर तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये म्हणजे मड परिसरामध्ये खूप पाऊस झाला, ढगफुटी झाली. या विभागाची पाहणी डॉक्टर खासदार अमोल कोल्हे तुम्ही सगळ्यांनी केली, तुम्हाला मनापासून धन्यवाद. तुमच्या सोबत जुन्नर विधानसभेचे तुमच्या पक्षाचे सत्यशील शेरकर दिसले नाहीत, त्यांना का बोलवलं नाही?
त्यांना बोलवलं नाही तर त्याचं कारण असं होतं की आमचं फोनाफोनी झाली, ते म्हटले माझं पूर्वनियोजित काम असल्यामुळं मी नंतर जाऊन पाहणी करणार आहे. आणि
शेरकर म्हणाले मला सांगितलंच नाही.
नाही नाही माझा विषय झाला होता फोन, सत्यशील शेरकर साहेबांना फोन माझा झाला होता, परंतु ते म्हटले माझा पूर्वनियोजित दौरा असल्यामुळं मी काय आज येऊ शकत नाही, पण माझ्या वेळेत मी पाहणी करून जाईल.
सत्यशील शेरकरांचा पक्ष कुठला आहे?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार.
मग त्यांच्या समवेत किती कार्यकर्ते पवार साहेबांच्या पक्षामध्ये आलेत?
ऑलरेडी विषय वाणी साहेब असा आहे की पहिल्यापासून काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्ष हे पहिल्यापासून एक दिलाने काम करत होते आणि आजही आहेत. त्याच्यामुळं पक्षामध्ये
साहेब, दिलाचा विषय नाही, दोन पक्ष वेगळे आहेत, विचार वेगळे आहेत, का कारभार वेगवेगळा आहे. सत्यशील शेरकर तुमच्या पक्षामध्ये अधिकृत कधी दिसणार आहेत का? आणि त्यांच्या सोबत तुम्ही काही कार्यकर्ते इन्कमिंग करणार आहे का?
वाणी साहेब त्याचा विषय असा आहे की सत्यशील शेरकर यांनी ज्यावेळेस तिकीट दिलं त्यांना, त्यावेळेस त्यांनी एबी फॉर्म भरायच्या आधी पक्षाचं सदस्यत्व स्वीकारलेलं आहे, म्हणजे ते या पक्षामध्ये ऑलरेडी आलेले आहेत. त्याच्यामुळे वेगळं येण्याचे मला असं काही वेगळं वाटत नाही.
साहेब, त्यांच्या समेत किती कार्यकर्ते आले?
त्यावेळेस परिस्थिती अशी होती, त्यावेळची परिस्थिती अशी होती की वेळ इतका कमी होता, त्याच्यामुळं तो आम्हाला मोठा कार्यक्रम घेता आला नाही. आणि भविष्यामध्ये पवार साहेब ज्यावेळेस येतील त्यावेळेस आम्ही मोठा कार्यक्रम घेऊन या सगळ्या गोष्टी करू.
बाकी म्हणजे पवार साहेबांच्या उपस्थितीत इतर कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होईल?
आता त्याला योग्य वेळ यावी लागेल.
साधारण काँग्रेस पक्षाचे किती कार्यकर्ते इकडे येतील?
काँग्रेस पक्षाचे आता ते आम्ही सांगू शकत नाही, कारण आज परिस्थिती अशी का दोन्ही पक्ष, दोन्ही नाही तिन्ही पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, काँग्रेस पक्ष असेल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, हे एकत्रित काम करतात. त्यांचे कार्यकर्ते आम्ही इकडे घ्यायचे आणि त्यांना उद्या राग यायचा आणि भविष्यामध्ये काहीतरी उद्भवू शकतं.
नाही, काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष अशोक घोलप असे म्हणाले होते की पवार साहेब सत्यशील शेरकरांना उमेदवारी द्या, आम्ही सगळे तुमच्या पक्षात प्रवेश करतो. आज अशोक घोलपांचा पक्ष कुठला?
आज ते जर असं म्हटले असतील तर हा प्रश्न खरं तर त्यांना विचारायला पाहिजे, आणि जर ते आलेच तर चांगलंच आहे, पण आम्ही त्यांना बळ म्हणणं आणि आपला मित्रपक्ष फोडणं हे संयुक्तिक वाटत नाही.